अष्टविनायक गणपती. पहिला मोरगाव येथील गणपती गणनायक गजमुख गणपती म्हणून आहे. करा नदीच्या तीरावर हे देऊळ आहे. दुसरा आहे सिद्धटेक येथे सिद्धिविनायक गणपती आहे. भीमा नदीच्या तीरावर हे देऊळ येते. तिसरा आहे पाली गणपती, बल्लाळेश्वरचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. चौथा आहे मडगाव येथील खोपोलीजवळील वरदविनायक हा गणपती आहे. पाचवा आहे थेऊर चिंतामणी. थेऊरचा गणपती पुण्याजवळील लोणी या स्थानाजवळ असून पेशव्यांचे खास देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. सहावा आहे लेण्याद्री. गिरिजात्मक लेण्याद्रीचा हा गणपती जुन्नरजवळील लेण्याद्रीच्या डोंगरात आहे. 300 पायऱ्या चढून या देवळात जावे लागते. सातवा आहे ओझर येथील विघ्नेश्वराचा गणपती देखील पुणे जुन्नर मार्गावर आहे. आठवा आहे रांजणगाव येथील गणपती. हा महागणपती आहे. पुण्याजवळील उरळीजवळ तो येतो.